खांडववनाचे रूप पार पालटून टाकले आणि त्या जागी इंद्रप्रस्थ ही भव्य नगरी निर्माण केली. इंद्रप्रस्थाची ख्याती सर्वदूर पसरली. इंद्रप्रस्थ नगरीत एक मोठा राजसूय यज्ञ करावा असे युधिष्ठिराच्या मनात आले आणि पांडवांनी यज्ञाची तयारी सुरू केली. आर्यवर्तातील सर्व राजे महाराजे यांना यज्ञाची आमंत्रणे पाठवली गेली. हस्तिनापुरालाही आमंत्रण होते. दुर्योधनाची मात्र त्या यज्ञाला जाण्याची इच्छा नव्हती. तरी देखील पितामह भीष्मांच्या सांगण्यावरून तोही इंद्रप्रस्थाला जायला निघाला. कर्णाला इंद्रप्रस्थ पाहण्याची उत्कट इच्छा होती. शिवाय राजसूय यज्ञाला भगवान श्रीकृष्ण येणार आहे हे त्याला समजले तेव्हापासून तर तो तिकडे जाण्यास अधिकच उत्सुक होता. कर्णाची श्रीकृष्णावर मनापासून भक्ती जडली होती. पांचालांच्या राज्यात द्रौपदी स्वयंवराच्या प्रसंगी त्याची श्रीकृष्णाची भेट झाली होती. त्याला पुन्हा भेटण्यास कर्ण उत्सुक होता. हस्तिनापुराहून सर्वजण इंद्रप्रस्थाला येऊन पोहोचले. इच्छा नसतानाही इथे यावे लागले म्हणून दुर्योधन नाराज होता. इंद्रप्रस्थाचे सौंदर्य, शिल्पकला, कारागिरी नजरेत मावणार नाही इतकी अप्रतिम होती. साक्षात स्वर्गाचीच प्रतिकृती म्हणता येईल इतके इंद्रप्रस्थ अलौकिक होते. त्यातले प्रत्येक दालन हा एक एक राजवाडा म्हणता येईल असेच बांधले होते. अशाच एका सुंदर दालनात सगळेजण आले. त्या दालनाचे सौंदर्य पाहताना कर्णाची नजर सहज वर गेली. तिथे द्रौपदी उभी होती. ती कर्णाकडे एकटक पाहत होती. तिला पाहताच कर्णाचा संताप अनावर झाला. मी सूतपुत्राशी विवाह करू शकत नाही हे तिचे विखारी शब्द त्याला आठवले. तीच द्रौपदी आपल्याकडे एवढी टक लावून का पाहतीये हे त्याला कळेना. तिची नजर काही वेगळेच सांगत होती. कर्णाची आणि द्रौपदीची नजरानजर होताच तिच्या सुंदर चेहऱ्यावरचे भाव क्षणात पालटले. त्या चेहऱ्यावर कुठेही तिरस्काराची पुसटशी झलकही दिसत नव्हती. एक स्त्री आपल्या पतीकडे ज्या प्रेमभरीत नजरेने पाहते तसेच भाव द्रौपदीच्या चेहऱ्यावर उमटलेले कर्णाला दिसले. इंद्रप्रस्थात राजसूय यज्ञाला कौरव आले ते पाहून पांडवांना खूप आनंद झाला. युधिष्ठिराने स्वतः पुढे होऊन आपल्या 100 बंधूंना प्रेमाने आलिंगन दिले. वडील मंडळींना नमस्कार करून त्यांचे शुभाशीर्वाद घेतले. दुर्योधन मात्र तिथे आल्यापासूनच नाखुश होता. पांडवांची कीर्ती वाढत चाललेली त्याला पाहवत नव्हती हे त्याच्या प्रत्येक हालचालीवरून स्पष्ट कळत होते. इंद्रप्रस्थासारखे राज्य निर्माण करणे आपल्याला 7 जन्मात शक्य नाही हे त्याला जाणवले. त्यामुळेच तर तो अधिक अस्वस्थ झाला.
त्याच्या मनात वेगळेच विचार चालू होते. आपल्याच विचारात चालत चालत तो एका दालनात शिरला. त्या दालनात मध्यभागी अतिशय सुंदर रेखीव अशी एक पायघडी अंथरली होती. दुर्योधनाने त्या पायघडीवर पाऊल टाकले, पण तो धाडकन तोल जाऊन त्या पाण्यातच पडला. त्याची राजवस्त्रे पार भिजून गेली. आपण ज्या जमिनीवर पाऊल ठेवले ती जमीन नसून पाणी आहे हे त्याच्या ध्यानात आले. त्या दालनाचे नाव मयसभा असे होते. तिथे मांडलेली प्रत्येक वस्तू ही अशीच मायावी होती. जमिनीचा भास होणाऱ्या त्या पाण्यातून बाहेर येण्यासाठी दुर्योधन धडपड करू लागला. तेवढ्यात त्याला काही स्त्रियांच्या हसण्याचे आवाज आणि कुजबूज ऐकू आली. त्याने वर पाहिले तर तिथे द्रौपदी आणि तिच्या सख्या उभ्या होत्या आणि त्या पाण्यात पडलेल्या दुर्योधनाकडे पाहून कुत्सित हसत होत्या. द्रौपदी आपल्या मैत्रिणींना म्हणाली, आंधळ्या राजाचे पुत्रही आंधळेच असतात, नाही का ग? तिच्या त्या तिरकस बोलण्यावर सर्व मैत्रिणी खिदळल्या. दुर्योधनाचा संताप अनावर झाला. 5 पांडवांच्या पत्नीने तिच्याच घरात त्याची खिल्ली उडवली होती. दुर्योधनाची फजिती झाल्याची ती गोष्ट कळल्यावर कर्ण खूप संतापला. तिचा दुर्योधनावरील राग समजण्यासारखा होता, पण त्याच्या अंधपित्याचा असा कुत्सित उल्लेख करून तिने फार मोठी घोड चूक केली होती. दुर्योधन तिला कदापिही माफ करणार नव्हता. पांचालीने कौरव पांडवांच्या कटू संबंधात आणखी एक काडी टाकली होती. स्त्रियांना घरभेदी म्हणतात ते उगाच नाही. कित्येकदा पुरुष करणार नाहीत इतकी कुटील कारस्थाने करण्यात बायका पटाईत असतात. द्रौपदी तर याचे मूर्तिमंत उदाहरण होती. कर्ण मनात म्हणाला, पांचाली सुंदर आहे. तिच्या सर्वांगाला सुगंध येतो हे खरे. तिच्या इतकी सुस्वरूप स्त्री त्रिखंडात नसेल, पण तिचे मन मात्र तेवढेच दुर्गंधित आहे यात शंका नाही. याज्ञसेनीच्या त्या कुत्सित बोलण्यामुळे दुखावलेला दुर्योधन तिला म्हणाला होता, अंधपित्याचे पुत्र डोळस असतात हे मी तुला कृतीतूनच दाखवून देईन. आणि ती कृती कुठल्याही क्षणी घडण्याची शक्यता होती. प्रत्येक क्षण हा संघर्षाचाच क्षण झाला होता. राजसूय यज्ञाला आलेल्या दुर्योधनाच्या मनात पांचालीने एक निराळाच यज्ञ पेटवला, सूडयज्ञ. राजसूय यज्ञाचा सोहळा संपन्न झाला. कर्ण कौरवांसह हस्तिनापूरला परतला.
इंद्रप्रस्थात त्याची श्रीकृष्णाशी थोडा वेळ भेट झाली. त्याचे त्याला समाधान होते, पण त्याच्या मनात एक वेगळाच विचार चालला होता. खरे तर इंद्रप्रस्थात आल्यापासूनच कर्ण तो विचार करीत होता. पांडवांनी युद्धात अनेक राज्ये जिंकून इंद्रप्रस्थाचा विस्तार केला होता. युद्ध हे राजाचे प्रथम कार्य असते. तो मूळ धर्म असतो. कर्ण हा अंगदेशाचा राजा होता, पण ते राज्यपद त्याला अचानक लाभले होते. आपण शूर आहोत, श्रेष्ठ धनुर्धारी आहोत. आपण आपल्या सामर्थ्यावर युद्ध लढवून राज्ये जिंकू शकतो. अंगदेशचे राज्य आपल्याला दुर्योधनाने बहाल केले आहे. ते आपण स्वतः निर्माण केलेले किंवा जिंकलेले नाही. इंद्रप्रस्थाला भेट दिल्यापासून कर्णाच्या मनात असे विचार चालू झाले. त्याने निश्चय केला की आपण स्वतः एकट्यानेच दुर्योधन किंवा अन्य कोणाचीही मदत न घेता 8 दिशांना दिग्विजयासाठी निघायचे, सगळी राज्ये युद्धाच्या जोरावर जिंकायची आणि एक सामर्थ्यशाली दिग्विजयी राजा म्हणून परत यायचे. कर्ण दिग्विजयाची सुरुवात पूर्व दिशेपासून करणार होता. पूर्वेला मगध, पांचाल, अयोध्या, कोसल, काशी वगैरे राज्ये होती. दक्षिण दिशेची शाल्व, चेदी, दशार्ण, निषाद ही राज्ये, पश्चिमेकडील मद्र आणि बाल्हिक ही प्रमुख राज्ये, तर उत्तरेकडील कलिंद, राक्षस, किरात अशी काही राज्ये. कर्ण या सर्व राज्यांवर आक्रमण करणार होता. त्यांना पराभूत करून भरपूर संपत्ती लुटून अंगदेशात आणणार होता. दिग्विजयाची मोहीम साधारणतः 6-7 महिने चालणार होती. कर्णाने आपल्या ह्या महाकाय मोहिमेत फक्त द्वारका आणि मथुरा ही दोनच राज्ये वगळली होती. ती त्याच्या दैवताची, भगवान श्रीकृष्णाची राज्ये होती. इंद्रप्रस्थात द्रौपदीने दुर्योधनाची आंधळ्याचा पुत्र अशी खिल्ली उडवली. त्यामुळे त्याची मनस्थिती पार ढळली होती. हस्तिनापूरला परत आल्यावर तो अनेकदा कर्णाजवळ त्या घटनेचा उल्लेख करून म्हणे, कोण आहे ती पांचाली? माझ्या पूजनीय पित्याच्या अंधत्वाचा तुच्छतादर्शक उल्लेख करणाऱ्या त्या स्त्रीची जीभ आणि कुत्सित हसणारे तिचे पांढरे शुभ्र दात ठेचून काढावेसे वाटतात. एकदा भर मध्यरात्री दुर्योधन कर्णाला घेऊन कुरूंच्या राजसिंहासनाजवळ गेला. त्या भय सिंहासनाच्या पाठीमागे असलेल्या चंदेरी मानचिन्हाकडे बोट दाखवीत तो म्हणाला, कर्णा, तू जर खरंच माझा जिवलग सखा असशील तर कुरूंच्या या मानचिन्हाची शपथ घेऊन सांग की तू माझी साथ कधीच सोडणार नाहीस. मला तसे वचन दे.
दुर्योधनाचे बोलणे कर्णाला नीटसे समजले नाही. तो म्हणाला, युवराज, मी तर कायमच तुझा मित्र आहे. त्यासाठी वचनांची काय आवश्यकता? जिथे दुर्योधन तिथे कर्ण, हे तर विधिलिखितच नाही का? पण कर्णाच्या या उत्तराने दुर्योधनाचे समाधान झाले नाही. तो खूपच हतबल झाला आहे हे कर्णाला दिसले. महापराक्रमी गदाधारी दुर्योधन आज एका शूद्र सूतपुत्राकडे मैत्रीचे वचन मागत होता. पण ते नुसते मैत्रीचे वचन नव्हतेच, ती एक मदतीची हाक होती. दुर्योधन अगदी काकुळतीच्या स्वरात म्हणाला, कर्णा, मी अगदी एकाकी पडलो आहे. मला तुझी साथ हवी आहे, शेवटपर्यंत. दुर्योधनाची ती कळकळीची विनंती ऐकून कर्णाने त्याला वचन देऊन टाकले, माझ्या जीवात जीव असेपर्यंत तुझी साथ कधीच सोडणार नाही. हा कर्णाचा शब्द आहे. युद्धविद्येच्या परीक्षेच्या आखाड्यात कृपाचार्यांनी अव्हेरलेल्या कर्णाला सर्वप्रथम राजमान्यता देणारा दुर्योधनच होता. ते उपकार कर्ण कसे विसरणार होता? कर्णाने दिलेल्या वचनामुळे दुर्योधनाला खूप आनंद झाला. कर्णाच्या अफाट शौर्याचा उपयोग करून पांडवांचा खात्मा करणे फारसे अवघड नव्हते. त्यात कर्ण दिग्विजयासाठी निघाला होता. तो विजयी होऊनच परतणार. येताना विपुल प्रमाणात संपत्ती, शस्त्रास्त्रे आणि भरपूर सैन्यदल, हत्ती, उंट, घोडे आणणार याबद्दल दुर्योधनाला जराही शंका नव्हती. कर्णाच्या दिग्विजयी मोहिमेचा सर्वाधिक फायदा दुर्योधन आणि पर्यायाने कौरवांनाच होणार होता. दुर्योधन मनाशी म्हणत राहिला, जर यदाकदाचित पांडवांशी युद्ध पुकारण्याची वेळ आलीच तर कुठल्याही गोष्टीची कमतरता बसायला नको. शिवाय कर्णासारखा शूर सेनापती असल्यावर आणखी काय हवे? द्रौपदीने त्याचाही अपमान केला. अर्जुनाने त्याच्या मुलाला सुदामनला मारले. या दोन कारणांमुळे कर्ण सूडभावनेने पेटलेला आहेच. तो एक स्त्री म्हणून कदाचित द्रौपदीला क्षमा करेल, पण अर्जुनाला संपवल्याखेरीज राहणार नाही. त्याने तशी शपथच घेतलेली आहे. पांडवांचा समूळ नाश करण्याच्या दृष्टीने दुर्योधनाची हालचाल सुरू झाली. शकुनी मामा आणि दुःशासन हे तर त्याचे दोन हातच होते. पांडवांचा आता हस्तिनापूरशी कुठलाच संबंध उरला नव्हता. इंद्रप्रस्थात ते सुखाने नांदत होते. इंद्रप्रस्थ स्थापन झाल्यावर पांडवांनी हस्तिनापुरात आपली निम्मी वाटणी मागितली नव्हती, पण दुर्योधन मात्र पांडवांचे अस्तित्व नष्ट करण्याच्या पाठीमागे लागला होता.
आज नाही तरी उद्या काही दिवसांनी पांडव येतील आणि त्यांच्या कुरुकुलातील निम्मा हिस्सा मागतील याची त्याला भीती होती. हे एक, आणि इंद्रप्रस्थात राजसूय यज्ञाच्या वेळी द्रौपदीने केलेला उपहास हे दुसरे, या दोन कारणांमुळे दुर्योधन पेटून उठला होता. पांडवांचा सर्वनाश हे जणू त्याच्या जीवनाचे ध्येय बनले. तो रात्रंदिवस पांडवांना संपविण्याची स्वप्ने पाहू लागला. त्याविषयी तासनतास शकुनी मामांशी चर्चा, सल्ला मसलत करू लागला. शकुनी मामा अतिशय चतुर राजकारणी होते. शत्रूची मर्यादा अचूक जाणून त्या मर्यादेवरच वार करणे त्यांना चांगले साध्य होते. एकदा शकुनी मामा आणि दुर्योधन राजवाड्यात द्यूताचा खेळ मांडून बसले होते. शकुनी मामा निष्णात द्यूतपटू. त्यांनी दुर्योधनाला सहजरित्या हरवले. चिडलेला दुर्योधन द्यूताचा पट लाथाडून उठून निघाला. त्याला थांबवत शकुनी मामा म्हणाले, अरे वेड्या, हा पट असा उधळू नकोस. मनात आणलेस तर या द्यूताच्या जोरावरच तू पांडवांना भुईसपाट करू शकशील. युधिष्ठिराला द्यूत खेळण्याची आवडच नाही, तर त्याचे आत्यंतिक व्यसन आहे, हे तुला ठाऊक नाही? तू युधिष्ठिराला द्यूत खेळण्यासाठी इकडे बोलाव. शकुनी मामांनी दुर्योधनाचे कान फुंकले खरे, पण युधिष्ठिर द्यूत खेळायला येणे शक्य होते का? त्याला कसे बोलवायचे? आणि केवळ द्यूताच्या जोरावर पांडवांना भुईसपाट कसे करता येईल? शकुनी मामा काय बोलतायत ते दुर्योधनाला कळलेच नाही. त्याने तो सल्ला साफ धुडकावून लावला. पण शकुनी मामा ठाम होते. त्यांनी दुर्योधनाचे मन वळवले. त्यापुढे जे काही घडले ते दुर्दैवी, अमानवी आणि राजधर्मालाच नव्हे तर साऱ्या माणुसकीला काळीमा फासणारे होते. त्याविषयी आपण पुढील भागात जाणून घेऊ.